मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले असून ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजना भारतात सर्वप्रथम श्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. या योजनेअंतर्गत गरीब महिलांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी ही शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे गरीब महिलांना बसून रोजगार मिळू शकणार आहे घरी, जेणेकरून ते त्यांच्या कुटुंबासाठी योगदान देऊ शकतील. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी लागणारी आवश्यक पात्रता. मोफत शिलाई मशीनचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिला भारतीय असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा, अर्ज करणाऱ्या महिलेचे वय वीस ते चाळीस वर्षादरम्यान असावे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेच्या पतीचे उत्पन्न दोन लाख साठ हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. देशातील विधवा आणि अपंग महिला देखील या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. ही मोफत शिलाई मशीन योजना सध्या महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश इत्यादी काही राज्यांमध्ये लागू आहे. ही पी एम शिलाई मशीन योजना राज्यांमध्ये लागू करण्यात आलेली आहे. हे इतर राज्यांमध्ये लागू आहे आणि काही काळानंतर लागू केली जाईल. मोफत शिलाई मशीन योजनाचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे पुढीलप्रमाणे. I R A मोफत शिवणकाम यंत्र योजनेचा लाभ घेण्यासाठी नोकरी करू इच्छिणाऱ्या महिलांनी प्रथम भारत सरकारच्या अधिकृत website W W dot India dot government dot in या वेबसाईटला भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला तेथे एक फॉर्म डाउनलोड करावा लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला फ्री शिलाई मशीन मिळू शकेल. सर्व माहिती काळजीपूर्वक वाचल्यानंतर तुमच्या सर्व कागदपत्रांच्या छायाप्रत तयार करा आणि अर्जासोबत संबंधित कार्यालयात जमा करा. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती पूर्णपणे भरावी लागेल. यानंतर तुम्हाला एक अर्ज मिळेल, ज्याची पडताळणी कार्यालयीन अधिकारी करतील. पडताळणीनंतर सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. पडताळणीनंतर तुम्हाला पी एम शिलाई मशीन योजना दिली जाईल.